माझ्या मित्राला दहा वर्षाचा करिअर GAP असताना आय टीमध्ये जॉब लागला आणि हे रिअल एक्झाम्पल आहे, मी त्याला घेऊन येणार आहे आपल्या प्लॅटफॉर्मवरती. ओके, दहा वर्षाचा GAP असताना जर त्याला जॉब लागतो मित्रांनो, तर तुमचा GAP, तुम्ही GAP GAP हे जे कारण धरून बसलात ना, हे का बसलात हे तुम्हीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आणि तुम्हाला याचा आन्सर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. GAP असताना सुद्धा I T job कसा लागू शकतो, कोणकोणत्या डिफिकल्टी येतात, त्याला सामना कसं करायचं, सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये. सुरुवात जय शिवरायने. ओके, सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये जय शिवराय जय शिवरायचा स्पॅम करा. ज्यांचा ज्यांचा GAP आहे प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. मराठी पोरं पोरीसुद्धा पुढे गेली पाहिजे. ओके, स्वागत आहे सगळ्यांचं. बघा, गॅपचं GAP पडतो काही रिझन्स म्हणजे असतात, रिझन अनएक्सपेक्टेडली काही गोष्टी घडतात जीवनामध्ये आणि रिझन्स तयार होतात, त्याच्यामुळे मित्रांनो करिअरमध्ये GAP पडतो. सर माझं ग्रॅज्युएशन दोन हजार पंधराला झालं होतं, आता पंचवीस चालू आहे, दहा वर्ष झाले. आता जर मी नव्याने आय टीमध्ये जर मला सुरुवात करायची असेल तर is it possible? तर माझ्या भावा, माझी प्रिय लाडकी बहीण, पॉसिबल आहे, पॉसिबल आहे. फक्त गोष्टी कशा करायच्या ते सांगतो ऐका. तुमचा दहा वर्षाचा GAP असू द्या, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर माइट बी आणखीन डिफिकल्टीज होऊ शकतात. पण जर दहा वर्ष जरी ठीक आहे, पाच वर्षाचा आहे, दोन वर्षाचा आहे, तीन वर्ष, त्यांनी तर घाबरायचंच नाही भावांनो. GAP जरी पडला असेल त्या गॅपला सॉल्व्ह कसं करायचं ते सांगतो. एक तर पोरं काय करतात, तीन वर्षाचा GAP असतो, कोर्स करतात, कोर्स करून निवांत बसतात यार, म्हणजे अप्लाय करत बसतात, पण त्यांना काही रिस्पॉन्स येत नाही. पण परत ते लाईक मला माझ्याकडे सुद्धा खूप सारे रीच आलेला आहे पो पोरांचा की सर मला GAP आहे आणि मी कोर्स केला पण मला जॉब लागत नाही आहे, गॅपमुळे प्रॉब्लेम होतोय, पण मी काय केलं पाहिजे? तर त्यांना माझी सांगण्याची इच्छा आहे की भावांनो, तुम्ही तुमच्या स्किलवरती फोकस द्या, तुमचे प्रोजेक्ट स्ट्रॉंग ठेवा. जर तुमचं नॉलेज स्ट्रॉंग असेल तर भाई GAP काहीच मॅटर करत नाही. खरं सांगतोय, तुमचं जर नॉलेज स्ट्रॉंग असेल तर तुमचा GAP सगळा पुसला जातो, पूर्ण पुसला जातो. इंटरव्ह्यूवरला, कंपनीला स्किलवाला माणूस पाहिजे, स्किलवाला बंदा पाहिजे. Don't care about gap. त्यांना घर काय काय घेणं देणं आहे गॅपचं. इव्हन इंटरव्ह्यूमध्ये क्वेश्चन विचारला जातो की तुमचा GAP का पडला, GAP का पडला याचा आन्सर तुम्हाला देत असताना पहिली गोष्ट, कुठलंही फेक कारण सांगायचं नाही, काही काही सांगायचं नाही. ओळखू येतंय, ओळखू येतं आणि चौकशी केली की मग परत अवघड होऊन जातं. त्यामुळे मित्रांनो जे कारण आहे ते सांगा, पण तुमचं कारण व्हॅलिड पाहिजे हे लक्षात घ्या. त्या काळामध्ये तुम्ही तुमचे प्रोजेक्ट्स let suppose नाहीत केले, तुम्ही नंतर करा, नंतर करून तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये जा, सांगा मी प्रोजेक्ट्स केले आणि तुमच्यासोबत ते प्रोजेक्ट्स पाहिजे. म्हणजे एक गोष्ट सांगू तुम्हाला, कंपनीमध्ये प्रोजेक्टवरती जर तुम्हाला काम करता येत असेल, प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत असतील तर GAP <clears throat> हा शब्दच त्या ठिकाणी येत नाही. आणि रियालिटी आहे, डिफिकल्टीज येतात, काही कंपन्या मान्यच करत नाही की नाही GAP आहे तुमचा, आम्ही नाही घेणार तुम्हाला.
कारण ते त्यांना माहीत असतं. Let suppose तुम्ही दोन हजार वीसपासून पंचवीसपर्यंत पाच वर्षाचा GAP आहे, त्यांना असं वाटतं की या पाच वर्षामध्ये तुम्ही पूर्ण टाइमपास केला आहे आणि आत्ता पाच वर्षामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये खूप फरक पडला, खूप टेक्नॉलॉजी पुढे गेल्या, राईट. त्या काळामध्ये जर जावामध्ये J S P servlet use होत होतं, आता ते नाही आहे. आता Spring, Spring Boot, Spring Cloud, Spring A I, डेव्हऑप्सच्या technology खूप पुढे गेलेत, राईट. त्यामुळे त्यांचं त्यांना असं वाटतं की यार हा जो कॅन्डिडेट असेल याला या गोष्टी माहीतच नाही आहेत, राईट. म्हणजे हा आउटडेटेड आहे. तुम्ही स्वतःला प्रूव्ह करा ना, I am not outdated, I am updated. हे जर तुम्ही प्रूव्ह केलं, अरे कशाला GAPचं म्हणजे प्रॉब्लेम येतोय आणि काय येतोय, अजिबात येत नाही. त्यामुळं ऐ GAP आहे ना, टेन्शन घ्यायचं नाही, स्किलवरती फोकस द्यायचा, प्रोजेक्टवरती फोकस द्यायचा, टेक्निकल नॉलेजवरती फोकस द्यायचा. जेवढा तुमचा फोकस जास्त असेल, जेवढ्या तुमच्या गोष्टी स्ट्रॉंग असतील, जेवढे तुमचे प्रोजेक्ट स्ट्रॉंग असतील, मोठा श्वास. दोन वर्ष काय, तीन वर्ष काय, पाच दहा वर्षाचा GAP सुद्धा त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही जर तुमच्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग असतील तर. आणि आणखीन एक गोष्ट लास्ट मला तुम्हाला सांगायची, ती म्हणजे जर तुमचा GAP असेल तर ट्राय करा रेफरन्स घेण्याचा. त्यासाठी लिंक्डइन जॉईन करा, लिंक्डइनवरती कनेक्शन्स बनवा, किंवा तुमचा मित्र असेल किंवा मित्राचा मित्र असेल, म्हणजे कसंही कनेक्शन लागतं, रेफरन्सद्वारे तुम्ही कंपनीमध्ये एंट्री घ्या जर तुमचा GAP असेल तर. ओके, नसेल रेफरन्स तर ठीक आहे बरं का, तरी पण लागतो, प्रयत्न चालू ठेवा, प्रयत्नार्थी परमेश्वर, अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, वेगळं सांगायची काय गरज आहे, बरोबर आहे. त्यामुळे रेफरन्स थ्रू लगेच तुम्ही एंट्री करू शकता. फक्त मित्रांनो रेफरन्सला हे कळतंय म्हणजे काय, स्ट्रॉंग नॉलेज पाहिजे बाबा, मगच रेफरन्स पुन्हा पण तुला देईल, नाहीतर त्याचे पण लागतील आणि तुझे पण वादे होऊन जातील. ओके, त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुम्ही त्या लेवलचं बना, GAP वगैरे काहीही त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम देणार नाही म्हणजे नाही. ठीक आहे, सगळ्यांना सगळ्यांना क्लिअर आहे, एव्हरीथिंग is fine. मागच्या व्हिडिओमध्ये मी दहा मिनटं व्हिडिओला घेतला, एक जण म्हणला दहा मिनिटामध्ये फक्त एक गोष्ट सांगितली भाऊनं दहा मिनिटं लावले. हो, तसा विषय नसतो. विषय काय असतो, <clears throat> एखादा व्हिडिओ बघायला येतो ना, त्याचा माइंडसेट क्रिएट करावा लागतो. ओके, हे एका यूट्यूबरला, कंटेंट क्रिएटरला माहीत असतं, right. So that mindset create करायला आपला वेळ लागतो थोडासा, ठीक आहे. त्यामुळं सगळ्यांना या गोष्टी कळल्या असतील GAPविषयी. तर मित्रांनो, मला GAPचं झालं बरं का, ज्यांना जायचं ते जाऊ शकता. मला आता दुसऱ्या गोष्टी मी या ठिकाणी सांगायच्या, ते म्हणजे हा जो आपला चॅनल आहे Aadi and Python, याच्यावरती मित्रांनो पायथनची सिरीज आपण ऑलरेडी स्टार्ट केली. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो, पायथन फ्रीमध्ये आपण मराठीमध्ये शिकवतोय. ज्यांना करिअर करायचं आहे डेटा ॲनालिस्टमध्ये, डेटा सायन्समध्ये, ओके, ते मित्रांनो पायथन एकदम सोप्या भाषेमध्ये, म्हणजे आपली मराठी भाषा सोपी आहे ना, खूप सोपी आहे. ओके, त्या भाषेमध्ये पायथन तुम्ही शिकू शकता.
मग ज्यांना शिकायचं आहे डिस्क्रिप्शन चेक करा, चॅनल चेक करा, प्लेलिस्ट चेक करा. पायथन फ्रीमध्ये चालू आहे, दररोज संध्याकाळी दहा वाजता लाईव्ह असतो आपला. ओके, दररोज म्हटल्यापेक्षा कधी कधी मला वेळ नाही भेटला तर नसतो पण ठीक आहे, पण असतो. <clears throat> तुम्ही रेकॉर्डिंग लेक्चर्स जे आधी लाईव्ह झाला आहे त्याचे आहेत, चेक करायचे आहेत. प्रत्येकानं लाईव्हला सपोर्ट करायचं मित्रांनो. प्रत्येक मराठी पोरांच्या घरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. फ्रीमध्ये कॉन्टेंट आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात घालवायचं आहे. ओके, मग पायथनच नाही, तुमच्या भावानं जावा शिकून पण जमाना नाही झाला, दोनच महिने झालेत. जावाची पण फ्री बॅच फ्री चालू आहे यूट्यूबवरती. त्याचा चॅनल वेगळा आहे, तो म्हणजे Aadi and Java. Aadi and Java चॅनलवरती पण फ्रीमध्ये जावा चालू आहे. ओके, तुम्ही एकदा यूट्यूबला सर्च करा Aadi and Java, तिथं पण जावा चालू आहे. <coughs> पूर्ण फुल स्टॅक जावा मी तिथं कव्हर करणार आहे, पूर्ण फुल स्टॅक पायथन मी इथं कव्हर करणार आहे. त्यामुळं आपला चॅनल प्रत्येक मराठी पोरांपर्यंत पोहोचला पाहिजे. ओके, हे तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक, व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जे शिवराय त्या प्लेलिस्टला पण शेअर करा, तुमच्या इंस्टाग्राम स्टोरीला लावा. बस एवढंच मला सांगायचं होतं. दोन मिनटं तुमचे घेतले. सगळ्यांना परत एकदा ऑल the best. गॅपचं का टेन्शन घेऊ नका, GAP असेल तरीसुद्धा IT Job लागतो, फक्त स्किल्स पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.